नमस्कार. संत तुकाराम अभंग एक भावगंधित प्रवास या आपल्या सिरीजच्या सातव्या भागात तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इथवरचा प्रवास खूपच सुंदर आणि अंतर्मुख करणारा ठरला. प्रत्येक भागात आपण तुकाराम महाराजांच्या अभंगांच्या माध्यमातून त्यांच्या विचारांची गोडी अनुभवली. आज पुन्हा एकदा आपण त्या शब्दांमधून भक्ती, साधना आणि जीवनाचं सार उलगडून बघूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नेत्राची वासना तुझं पहावे नारायणा, करी यांचे समाधान काय पाहतोसे अनुमान. भेटावे पंढरी राया हेची इच्छिता ती बाह्या, जाये पंढरीसी हेची ध्यान या मानसी. चित्त म्हणे पायी तुझ्या राहीन निश्चयी, म्हणे बंधू तुकयाचा देवा भाव पुरवियाचा. तुकाराम महाराज म्हणतायत की माझ्या अंतःकरणात एकच तीव्र इच्छा आहे, ती म्हणजे पांडुरंगाचं दर्शन व्हावं. माझ्या मनातली प्रत्येक भावना, प्रत्येक वासना आता त्याच्या केवळ त्याच्याकडेच म्हणजे पांडुरंगाच्या भेटीकडेच वळली आहे. हे नारायणा, मी केवळ तुला पाहावं अशीच इच्छा बाळगतो. माझ्या या ओढीचं समाधान केवळ तुझ्या भेटीत आहे असं ते म्हणतायत. मी दुसरं काहीच मागत नाही. माझी ही भावना खरी आहे की नाही हे अनुमान लावून बघण्यात आता काय अर्थ आहे. भक्तांच्या हृदयात केवळ पंढरपूरच्या विठोबाच्या भेटीचीच आस असते. ज्याचं मन विठोबाच्या दर्शनाच्या चिंतनात रमतं, ज्याच्या ध्यानात वारंवार पंढरपूरचं रूप उमटतं, त्याचं मन विठोबाच्या पायाशी लीन होऊन जातं. शेवटी तुकाराम महाराज म्हणतायत, म्हणे बंधू तुकयाचा देवा भाव पुरवियाचा. हा तुका म्हणजे तुमचा बंधूच आहे. त्याच्या या भक्तिभावाला कृपा करून स्वीकारा. तो केवळ भावनेच्या ओढीनं तुमच्याकडे धावून आला आहे. पुढचा अभंग. विठ्ठल सोयरा सज्जन विसावा, जाईन त्याच्या गावा भेटावया. सीण भागत्यासी सांगे आपुला, तो माझा बापूला सर्व जाणे. माया माऊलिया बंधुवर्गा जाणा, भाकीन करुणा सकळी कासी. संत महंत सिद्ध महानुभाव मुनी, जीवभाव जाऊनी सांगेन त्या. माझी ये माहेरी सुखा काय उणे, न लगे येणे जाणे तुका म्हणे. भावार्थ बघूया. संत तुकाराम महाराज म्हणतायत की विठ्ठल माझा सोयरा आहे, सज्जनांचं आधारस्थान आहे. जेव्हा जीवनात थकल्यासारखं वाटतं, संकट वेढतात, तेव्हा मी त्याच्या गावाला पंढरपूरला निघून जातो. कारण तोच एक असा आहे ज्याच्याकडे मी मन मोकळं करू शकतो, ज्याच्याशी मी माझं दुःख वाटू शकतो. तो माझ्यासाठी माझ्या आईसारखा मायाळू आहे, बापासारखा आधार देणारा आहे आणि बंधूसारखा जिवलग आहे. विठोबाचं हृदय करुणेने भरलेलं आहे. तो भक्तांवर जीवापाड प्रेम करणारा आहे. संत महंत सिद्ध मुनिजन जे कोणी आहे ते सगळे त्याच्या ओढीने त्याच्याकडे धाव घेतात. तुकाराम महाराज म्हणतात की माझ्या माहेरी, माझी ये माहेरी सुखा काय उणे, माझ्या माहेरी सुखाला काही उणे नाही.
तिथे येणं जाणं म्हणजे एक सौंदर्य, एक समाधान आहे. तुझ्या भेटीला येणं म्हणजे एक समाधान आहे असं म्हणतायत. तुझ्याकडे काही मागावं लागत नाही. थोडक्यात सारांश असा आहे अभंगाचा की विठ्ठल हा भक्तांचा भाव समजून घेणारा आहे, तो आपला सर्वस्व देणारा असा आप्त आहे. त्याच्याशी नातं हे केवळ देवभक्त असं नाहीये, तर आपुलकीचं नातं आहे, गोड असं नातं आहे. तुकाराम महाराज म्हणतात की पंढरी माझं माहेर आहे आणि तिथे शब्दात काही सांगावं लागत नाही, न मागता सगळं मिळतं. पुढचा अभंग. ध्याईन तुझे रूप गाईन तुझे नाम, आन न करी काम जिव्हा मुखे, पाहिन तुझे पाय ठेवीन मी डोई, पृथक ते काही न करी आन. तुझेची गुणवाद ऐकेन कानी, आणिकांची वाणी पुरे आता. करीन सेवा करे चाले न पायी, आणिक न वजे ठाई तुझ विण, तुका म्हणे जीव ठेवीन मी पायी, आणिक ते काई देऊ कोणा कवणा. भावार्थ बघूया. तुकाराम महाराज म्हणतायत की ध्याईन तुझे रूप गाईन तुझे नाम, मी तुझं ध्यान करीन, तुझं तुझ्या रूपाचं गुणगान गाईन, तुझंच रूप मनात धरीन आणि तुझं नाव जिवेवर घेत राहीन. माझ्या मुखातून तुला सोडून दुसरं काहीच काम होणार नाही. पाहीन तुझे पाय, तुझे पाय बघत राहील, त्यावर माझं डोकं ठेवेल आणि तुझ्याशिवाय दुसरं काहीच मी करणार नाही. आणि हे केवळ भक्तांचंच नाही तर भक्तीचं अंतिम ध्येय आहे, परमात्म्याशी एकरूप होणं. माझ्या कानांनी मी तुझं गुणगान ऐकेन आणि इतर कुठल्याच गोष्टी ऐकण्याची गरजच नाहीये. सेवा करीन मी तुझी, माझ्या पायांनी तुझ्याकडे चालत येईन, तुझ्याशिवाय इतर कुठे माझं मन लागतच नाही. आणि शेवटी तुकाराम महाराज अगदी भावपूर्णपणे म्हणतायत की माझा जीव मी तुझ्या पायांवर ठेवला आहे, आता माझं काहीच उरलेलं नाही जे मी कोणाला देऊ शकेल. ही आत्मसमर्पणाची परिसीमा आहे. देह, मन, जिव्हा, कान, पाय सगळ्या इंद्रियांचा उपयोग एकाच गोष्टीसाठी, विठ्ठलाच्या सेवेसाठी. तुकाराम महाराज म्हणतायत की आता माझं सर्वस्व तुझ्यात विलीन झालंय, दुसऱ्याला देण्यासाठी काहीच उरलेलं नाही. खरंच या अभंगांनी आज पुन्हा एकदा अंतर्मुख केलं नाही का? भक्ती म्हणजे साधेपणातलं तेज असतं हे पटवून देतात तुकाराम महाराज वेळोवेळी. तुकाराम महाराजांची भक्ती ही काळाच्या पलीकडची आहे, ती आपण समजावी, आपल्या प्रत्येक श्वासात ती असावी, आचरणात उतरावी हीच प्रार्थना. आपण पुढील भागात पुन्हा भेटूच नव्या अभंगांसह. तोपर्यंत नामस्मरण करत राहा, मनात विश्वास ठेवा आणि भक्तीचा गंध साऱ्या जीवनात पेरत राहा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन भागात. त्याआधी हा व्हिडिओ कसा वाटला हे लाईक व कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हरी विठ्ठल.